कला, क्रीडा, संस्कृती यासोबतच परंपरागत सणांची जोपासना करत नवजीवन इंटरनॅशनल स्कूल वांगणी येथे दिवाळी सणानिमित्त विद्यार्थ्यांसाठी अनोखा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. नवजीवन इंटरनॅशनल स्कूल सातत्याने नवनवीन उपक्रम राबवत असते. विविधांगी उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम शाळेच्या माध्यमातून सुरू आहे. यंदाच्या वर्षी दिवाळी सणानिमित्ताने विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. दगड, विटा, माती यांच्या सहाय्याने विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत सुबक प्रतिकृती तयार केली. इतकंच नव्हे तर किल्ल्यांबद्दलची माहिती देखील विद्यार्थ्यांनी संकलित केली होती. उत्तमरित्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर करत दिवाळी सणानिमित्त आयोजित उपक्रमाचा आनंद घेतला.
या किल्ल्यासाठी आम्हाला विटा, माती, दगड ह्या सगळ्या गोष्टी लागल्यात आणि आम्ही बाहेरून झाडं पण आणलेत कुठले कुठले तोडून येण्यासाठी. आणि आम्ही सगळ्यांनी पैसे जमा करून हे मावळे आणलेत आणि पोरींनी सगळ्या बनवून हे दिवे आणले. Thank you thank you.
त्या किल्ल्याचं नाव रायगड आहे. आम्ही आम्ही हे माती, दगड, बाकी सगळ्यांनी पेंट सगळं घेतलंय आणि आम्ही खूप मेहनत केलेली आहे.
पांडवगड हा किल्ला सातारा जिल्हा वाईजवळ स्थित आहे. हे हे जी उंच four thousand one hundred seventy seven आहे समुद्री सपाटीपासून. हा जास्त तर पाण्यासाठी वापर आहे. वरती टाक्या आहेत आणि हे काळ्या दगडा दगडांनी बनवलेला आहे. त्यामुळे इकडे वामन पंडिताचे मंदिर आहे. तिकडे आता जास्त ट्रॅक एक दिवसासाठी ट्रॅकिंगसाठी जाऊ शकतो आणि आतमध्ये जायला शुल्क नाही. Thank you.
तर सर्वांना माझ्याकडनं सगळ्यात पहिला हॅपी दिवाळी. आणि हा आपला आहे शिवनेरी किल्ला. हा असा आहे, हा सगळ्यात पहिला किल्ला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इकडे झाला आहे. आणि हा पुण्यातला सगळ्या म्हणजे पुण्यामध्ये स्थित असलेला जुन्नर गावाच्या जुन्नर शहराच्या जवळचा किल्ला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हा आहे आपला महादरवाजा. महादरवाजाची म्हणजे इकडून आपल्या किल्ल्याची एंट्री आहे, हा महादरवाजा आहे. आणि त्यानंतर इकडे आपण बघू शकता गणेश दरवाजा. अशा आपल्या किल्ल्यामध्ये सात दरवाजे आहेत. त्यातला सगळ्यात पहिला महादरवाजा आहे, जिथून आपल्या किल्ल्याची एंट्री होते. आणि इकडे आहे गणेश दरवाजा आणि इकडे आहे परवानगी दरवाजा. इकडे परवानगी दिल्याशिवाय आतमध्ये जाऊ शकत नाही, तर हा परवानगी दरवाजा आहे. आणि इकडे पीर दरवाजा. त्या काळात खूप आधीच्या जुन्या काळात तिकडं इकडं खूप साऱ्या मुघल चार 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 पिढ्यांनी म्हणजे खूप साऱ्या मुघल वगैरे सगळ्यांनी इकडं कब्जा केलेला. तर त्यामुळे इकडे एक मुसलमान नावाचं म्हणजे एक मुस्लिम नावाचा पण दरवाजा आहे, ज्याचं नाव पीर दरवाजा, तो त्यांनी बांधलेला. आणि इकडं आपली किल्ल्याची एंट्री होते. इकडे असं इकडे एक वाट आहे आपली जायची. आणि इकडे हत्ती दरवाजा आहे. हत्ती दरवाजाची खासियत ही आहे, हा हत्ती दरवाजा मुघलांना चुकवण्यासाठी व्हायचा. तर हत्ती दरवाजाच्या इकडून शिड्या आहेत, पण त्या आम्ही काही कारणास काही कारणास्तव बनवू नाही शकलो ते. आणि इकडं हत्ती दरवाजाच्या इकडून एक रस्ता जातो शिवाई देवीच्या मंदिरला आणि एक रस्ता जातो बाले किल्ल्याला. आणि इकडं आहे मीना मे मेणा दरवाजा. मेणा दरवाजातून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पुढे लागतो अं, पुढे लागतो कुलूप दरवाजा. तर कुलूप दरवाजाचं हे आहे की कुलूप दरवाजात तो कुलूप खोलल्याच्या नंतर डायरेक्ट आपण पोहोचतो जन्मस्थानावरती, शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावर पोहोचतो. तर तो कुलूप खोलल्याशिवाय आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. तर त्या कुलूपच्या बाजूला आहे कोळी चौथरा. तर कोळी चौथऱ्यात खूप साऱ्या कोळी कोळी बांधवांना तिकडं हे करून ठेवलेलं, बंदी करून ठेवलेलं. आणि त्याच्या बाजूला आपल्याला दिसू शकतो अंबारखाना. अंबारखान्यामध्ये शंभर पिढ्यांचे सगळ्यांचं धान्य, शंभर पिढ्यांचं धान्य एका ह्या अंबारखान्यात होतं. आणि त्यानंतर इकडे बघू शकता आपला भुयारी मार्ग आहे. तर भुयारी मार्ग इकडून एका देवीच्या मंदिरला, जगदंबाच्या मंदिरला जातो. आतमध्ये जगदंबाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज, तर आम्ही इकडे लावलाय. आणि त्याच्या पाठी बघू शकता तुम्ही, इकडे आहे जन्मस्थान महाराजांचं. आणि त्या पाठी कडेलोट आहे. कडेलोटवरनं जे पण काय व्हायचं, म्हणजे जो पण कुण किल्ल्यावरती काय अपराध करायचा, तर त्याला कडेलोटवरनं डायरेक्ट खाईमध्ये फेकून टाकायचं. तर असं आपल्या किल्ल्याचं हे आहे, किल्ल्याचं माहिती. आणि हा किल्ला आहे स्थित आपल्या पुण्या जिल्ह्यामध्ये आणि जुन्नर गावाच्या, जुन्नर शहराच्या थोडंसं बाजूला आहे. असा आपला किल्ला आहे. आणि इकडे शिवाई देवीचं मंदिर आहे.
तर माझं नाव स्वरा प्रवीण ओले आहे आणि मी सिक्स स्टँडर्डमधून आहे. आणि हा किल्ला आम्ही प्रतापगड अ, किल्ला बनवला आहे. आणि प्रतापगड हा सातारा जिल्ह्यातील अ, महाबळेश्वरजवळ असलेला एक डोंगरी किल्ला आहे. आणि ह्याला शिवाजी महाराजांनी सोळाशे त्रेपन्नमध्ये बनवला होता. हे जे सगळं आम्ही बनवलं आहे ते पूर्ण सगळं हँडमेड आहे. आणि मी सगळ्यांना सांगेल की दिवाळीमध्ये पोल्युशन वगैरे जास्त होतं, त्यासाठी आम्ही हा स्लोगनसुद्धा लावलेला आहे.
This is Padmadurg Fort. Padmadurg Fort is also known as Kasa Fort, is a sea fort, is done by Chhatrapati Shivaji Maharaj in seventeenth century by Murud in Dhara.
In the Raigad district of Maharashtra. He challenged the neighboring country, Jahangir Fort. Thank you.
माझ माझं नाव उत्कर्ष महेंद्र शिवणकर आहे. मी आठवीमध्ये शिकत आहे. रायगड हा भव्य किल्ला रायगड हा भव्य किल्ला एक हजार तीसमध्ये शिवाजी एक हजार तीसमध्ये चंद्रकांत मोरे यांनी बांधला होता. या किल्ल्याला एक हजार छप्पन्नमध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेतला आणि त्या किल्ल्याचे नामकरण केले आणि त्याला रायगड या नावाने ओळखले जात असे.
Pratapgarh, Pratapgarh is a historic fort in Maharashtra. It is located in uh, Satara district of Maharashtra in near Mahabaleshwar. It is uh, b- built under the uh, order of Chhatrapati Shivaji Maharaj in nineteen sixteen fifty-six. Thank you.
Murud Murud Janjira Fort is an historical marine fort uh, made by the Mahar- uh, Maharashtrians. It is located in the coast of Murud, Maharashtra, known for its strength and never been conquered by invaders. This fort features high defensive walls, numerous bastions and artillery towers. It has a notable feature such as three massive cannons and also a sculpture of elephant and tiger at its entrance.
Maharaj Ganpati Prajapati Prajapati सुवर्णरत्न श्रीपती अष्टौदात जागृत लायालंका वंडित श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर हर महादेव.
Like, comment, share and subscribe.